नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही बिनशर्त पाठिंबा देत आहोत, असं म्हणत लोकसभा निवडणुकीला मनसेनं महायुतीला पाठिंबा दिला होता. राज ठाकरेंनी आणि मनसेच्या नेत्यांनी महायुतीच्या नेत्यांच्या प्रचाराचा धडाका देखील लावला होता. पण या बदल्यात मनसेच्या पारड्यामध्ये काय पडणार असा प्रश्न होताच. मात्र आता मनसेच्या या पाठिंब्यामागचं चित्र स्पष्ट झालंय. लोकसभेचा जल्लोष संपल्यानंतर आता राज्यात पदवीधर मतदारसंघातील निवडणुकींचं बिगुल वाजलंय. दरम्यान Vidhan Parishad निवडणुकीत मनसे मैदानामध्ये उतरली आहे. कोकण विभाग पदवीधरसाठी राज ठाकरेंनी त्यांच्या सैनिकाला संधी दिली आहे. मनसे नेते अभिजीत पानसेंना यावेळी उमेदवारी देण्यात आली आहे. तर Niranjan Davkhare पत्ता कट झाल्याची देखील चर्चा आहे. राज ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभिजीत पानसे यांची उमेदवारी घोषित करण्यात आल्याची माहिती मनसे सरचिटणीस शिरीष सावंत यांनी केली. दरम्यान Uddhav Thackeray गटाने देखील आपला उमेदवार जाहीर केले आहेत. Vidhan Parishad निवडणूक चांगलीच गाजणार आहेत. अभिजीत पानसे हे मनसेचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांच्या उमेदवारीमुळे मनसेला या मतदारसंघात चांगला प्रतिसाद मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर कोकण पदवीधर मतदारसंघातून Niranjan Davkhare हे 2 वेळा निवडून आले. 26 जून रोजी ही निवडणूक होणार असून त्यासाठी आधीच मतदार नोंदणी झालेली आहे. Niranjan Davkhare हे ठाम राहिले तर भाजपची भूमिका महत्वाची ठरणार आहे. मागील अनेक दिवसांपासून मनसेकडून लढवली जाणारी ही पहिलीच निवडणूक आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीला मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे अभिजीत पानसेंना महायुती पाठिंबा देणार का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.